Run for unity Sironcha police विभागाच्या वतीनं उत्साहात संपन्न. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त सिरोंचा पोलीस विभागाच्या वतीनं रन फॉर Unity या एकता दौड कार्यक्रमाचं आयोजन शुक्रवारी मोठ्या उत्साहात करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात पोलीस स्टेशन समोरून करण्यात आली. पोलीस अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थ्यांसह स्थानिक नागरिकांनीही यात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. राष्ट्रीय एकता, अखंडता व बंधुभावाचा संदेश देत सहभागींच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली ही दौड शहरातील मुख्य मार्गावरून पार पडली. कार्यक्रमादरम्यान सहभागी नागरिकांना राष्ट्रीय एकतेचे महत्त्व, सामाजिक सलोखा व सशक्त राष्ट्र निर्मिती याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सिरोंचा पोलीस स्टेशनच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली. शेवटी सहभागी धावपटूंना प्रमाणपत्र व अल्पोपहार देण्यात आला. रन फॉर युनिटीच्या निमित्तानं शहरात एकता, शिस्त आणि राष्ट्राभिमानाचा सुंदर संदेश देण्यात आला. सिरोंचा तालुका प्रतिनिधी, Times Of Maharashtra, Jabir खान.